असाल तर सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, सकाळ सकाळची वेळ आहे, जवळजवळ साडेनऊची वेळ असेल मला तर वाटतं. ही माझी सर्व या वेळेला कामं आवरून झालेली. आज कसं आहे, नवरात्रीमधले पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं मग लवकरच उठलेली आणि सर्व कामं वगैरे आवरून घेतली. मला आहे ना आता सर्व कामं वगैरे आवरून झाल्यानंतर जायचं होतं. आमचे कुलदैवत जिथं असतात ना मंदिरात, गावातच असतात आमचे कुलदैवत, तर मला तिथं आरतीसाठी दर्शनासाठी जायचं होतं. जे आपले देव बसवतात ना आणि घट मांडतात ना, तिथं मला जायचं होतं, ते म्हणजे मांडायच्या वेळेला. तर म्हटलं आता ही लवकरच माझं सर्व आवरून झालेलं आणि तिथे पण अकरा साडे अकरापर्यंतच घट मांडतात आणि तसं माझ्याकडे एक दीड तास होता, म्हणून म्हटलं ही ब्लाऊजवर माझी कटिंग करायची होती. तीन ब्लाऊज, चार ब्लाऊज सेम होती. ही ब्लाऊज मला चार शिवून द्यायची होती. त्याच्यातलं एक आहे ना, एक मला लगेचच आजच्या दिवसात शिवून उद्या द्यायचा होता. दुसऱ्या दिवसासाठी हा ब्लाऊज लगेचच शिवून द्यायचा होता आणि बाकीची दोन तीन आहेत ना ती म्हणजे तीन चार दिवसांनी दिली असती दिली तरी जमतील अशा हिशोबाने मग मी लगेचच कटिंग करायला घेतलं. एक कटिंग करायचं तर मग म्हटलं सर्वच कटिंग करून ठेवीन आणि मग जसं जसा वेळ मिळेल ना तसं तसं मग मी शिवून घेईन. तर बघा तेच कटिंगसाठी बसलेली. जियांशला पण शाळेत जायचा थोडासा वेळ होता, त्याची बारा वाजता शाळा असते, पण त्याला पण मी साडे अकरापर्यंत म्हणजे तयार करून ठेवते, तर वेळच होता माझ्याकडं, म्हणून म्हटलं ही कटिंग करून घ्यावी. का आता आहे ना तसं गणपती गणपतीमध्ये मी ब्लाऊज शिवलेली, त्याच्यानंतर आता इतके दिवस मी अजिबात म्हणजे मशीनवर बसले नव्हते, कारण आहे ना तब्येत पण नव्हती बरोबर. लगेच मग आईंची पण तब्येत बिघडली आणि मग त्यानंतर जियांशची पण अशी लाईनच लागली, त्याच्यामुळं काय मला मशीनवर बसायला इतके दिवस जमलंच नव्हतं. म्हणून म्हटलं आणि ब्लाऊज बरीच पेंडिंग आहेत, म्हणून म्हटलं आता तरी कटिंग करून घेईन, म्हणजे जसं जसं आता वेळ मिळेल ना. वेळ तर आता पण नाहीत. आता बघाच तुम्ही माझा माझे व्लॉग आता बऱ्याच दिवसात तुम्ही काही शॉर्ट व्हिडिओ पण मी आता सध्या दोन तीन दिवस अपलोड केलंच नाही, कारण तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की जियांशी तब्येत बिघडली, त्याच्यामुळं मग मला एडिटिंग वगैरे काही करायला जमलंच नाही. शूट माझ्याच्याने झालं ना तितकं मी करून ठेवलं, पण आता एडिटिंग हळूहळू मी तुमच्यासोबत करून शेअर करीन ते व्हिडिओ पण. असो. तर बघा हा व्हिडिओ आहे पहिल्या दिवसाचा नवरात्रीमधील आणि तुम्हाला हा मला तर वाटतं मी अपलोड पाचव्या दिवसा पाचव्या मालेला हा व्हिडिओ अपलोड होईल बा मे बी.
सो तर बघा तुम्ही म्हणजे क कंटिन्यू करा हा व्हिडिओ. बघा इथे लगेच मग मी जे अस्तरवर कटिंग करून घेतली. मी अस्तर अगोदरच म्हणजे जास्तच आणून ठेवलेलं, कारण आहे ना मग ते एक एक मीटर असतं, मग त्याच्यामुळं ब्ला अस्तर उरत नाही. आणि जर जॉईन डायरेक्ट तीन, आता चार ब्लाउजांसाठी मी साडेतीन मीटर अस्तर घेऊन आलेली, कारण आहे ना जॉईंट डायरेक्ट असला ना का मग आपल्याला व्यवस्थित कटिंग वगैरे करता येते. आणि जर वेगवेगळे असतील ना एक एक मीटर, मग त्याच्यात कटिंग येते मध्ये, म्हणजे जॉईंट येतो ब्लाऊज शिवायला पण कटिंगमध्ये. त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट एकदमच तागा घेऊन आलेली साडेतीन मीटरचा चार ब्लाउजांसाठी, तर मला तो कंप्लीट पुरतो. तर बघा तसं मला तीन मीटर पण अस्तर पुरला असता, पण इथे आहे ना म्हणजे कोपरापर्यंतची बाही आहे, त्याच्यामुळं म्हणजे हात कोपरापर्यंतचा आहे, त्याच्यामुळे मला साडेतीन मीटर अस्तर लागलेला इथं. व्यवस्थित अशी कटिंग वगैरे करून घेतली अस्तरवर. त्यानंतर मग जे मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यावर ठेवून मी सर्व ब्लाउजांची कटिंग करून घेतली. आणि बघली तर माझी ज जवळजवळ मला ही पंधरा ते वीस मिनिटांनच माझी ही ब्लाउजांची सर्व चारही ब्लाउजांची कटिंग करून झालेली. आणि इकडे बघा जियांशी पण मस्ती चालू होती. जियांशला स्कूल त्याचं मी ना टिफिन वगैरे सर्व भरून ठेवलेला, फक्त त्याचं युनिफॉर्म घालून फक्त त्याला पाठवायचं होतं, कारण आहे ना अगोदरच युनिफॉर्म घातला की मुलं लगेच खेळताना मळवतात वगैरे, म्हणून त्याच्यामुळं तसाच खेळत होता तो. त्याला भडकले मी त्याच्यावर, म्हणून त्या एका साईडला सायकल ठेवून नंतर बसलेला. त्यानंतर बघा थोडा वेळ होता म्हणून म्हटलं जितका होईल ना तितका ब्लाऊज पण शिवून घेऊ. तर बघा लगेचच ब्लाऊज शिवायला पण बसलेले मी इथं. जवळजवळ मला आहे ना म्हणजे या वेळेला मी जियांशला मला तर वाटतं सोडून आलेले मी गाडीजवळ त्याच्या. आणि अजून पण मी तिथं फेरी मारली तर अजूनपर्यंत काही नव्हती इतकी हालचाल. साडे अकरा वाजून गेलेले या वेळेला. तर म्हटलं म्हणजे माईकमध्ये आवाज येईलच, म्हणजे जेव्हा माणसं संपली सर्व जमतील ना तिथं देवांच्या जवळ, तेव्हा मग मी जाईन. थोडा वेळ होता अजून माझ्याकडं. एकीकडे जेवण बनवत ठेवलेलं आणि मग मी परत तिथे येऊन बसलेली मशीनवर. म्हटलं जितका ब्लाऊज होईल तितका माझ्यासाठी चांगलाच आहे. आता आहे ना तसं मला वेळ वाया घालून जमणारच नव्हता, तर म्हटलं लगेचच शिवून पण घेऊ. तर बघा इथं बहुतेक माझा ब्लाऊज शिवून झालेला, तुम्ही बघता आता व्हिडिओमध्ये मागचा आणि पुढचा ब्लाऊज भाग पूर्ण शिवून झालेला, फक्त स्लीव जॉईन करायचे होते. तर आज पटकन मला लक्षातच नाही राहिलं शूट करायचं, तर म्हटलं आता इतकं तरी आहे ते तरी शूट करून घेऊ दे, एक दोन मिनटाची तरी शिवताना ब्लाऊज. तर मग पटकन लावून घेतलं मी आणि इतकं शूट झालं. तर बघा व्यवस्थित असं जॉईन करून घेतलं मी स्लीव्ज पण ब्लाऊजला. एकदा काय ब्लाऊज शिवायला बसली ना आणि जी म्हणजे मुलं पण नसली आणि आपली सर्व कामं आवरलेली असली ना का ब्लाऊज शिवायला जितका काही वेळ लागत नाही. तर बघा माझा आहे ना जवळजवळ सव्वा एक तासानेच माझा हा ब्लाऊज शिवून झालेला. बघा प्रिन्स कट ब्लाऊज होता त्याच्यामुळे तर पटकन शिवून होतो आणि स्लीव्ज पण सिम्पलच होते आणि फक्त बॅक नेकला याला डिझाईन होते, मी तुम्हाला दाखवीनच म्हणजे पूर्ण शिवून झाल्यानंतर. फक्त हार्ट शेप आणि बोटनेक टाईप गळा होता आणि त्यांनी म्हणजे ते कस्टमरनेच लेस लावून दिलेली ही काय त्या मिरर वर्क म्हणजे अशी मिरर वर्क केलेली होती त्या लेसवर, तीच त्यांना लावून हवी होती.
मग मी काय केलं,
पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतलं, लेस वगैरे न लावता पूर्ण म्हणजे जॉईंटच करून घेतला. आणि म्हटलं ती मिरर वर्क केलेली लेस होती ना, नंतर पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यावरच लावीन ब्लाऊजला, कारण आहे ना मला तिकडं पण जायचं होतं, म्हणून म्हटलं सावकाश आल्यानंतर मग मी पूर्ण जो ब्लाऊजला बॅकनेक साईडला मग ती मी लेस लावून घेईन.
ती मग
तर आणि मग त्याच्यामुळे मला मग अडथळा पण यायला नको, कारण मिरर वर्क असल्यामुळे थोडी जरी सुईला वगैरे लागली तर सुई वगैरे तुटेल आणि मग त्यात पण माझी पाच दहा मिनटं निघून जातील. म्हणून मी पूर्ण ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलं आणि मग होता वेळ तरी पण होता. मग त्यानंतर मग मी ती मिरर लेस लावून पण घेतली. फक्त आता या वेळेला ना ब्लाऊजाची काच आणि बटणं लावायची होती, बटणं लावायची होती या ब्लाऊजला. अशा प्रकारे थोडं म्हणजे सर्व जर कामं आपली लवकर आवरलेली असली ना का मग साडे अकरा बारा वाजे तर वाजेपर्यंत तरी ब्लाऊज शिवून झाला ना का हां असं वाटतं की आप आजची सकाळ दुपारच्या अगोदरचा वेळ आपला कामी लागला. कारण आहे ना तसं पण जर आपली सर्व घरातलीच कामे करून जर बारा एक वाजला ना का असं वाटतं की काहीतरी आपलं म्हणजे काहीच नाही आज दिवसभरातून दुपारपर्यंत आज काहीच काम झालं नाही. घरातली कामं आहेत ना ते आपल्यासाठी माझ्यासाठी तरी नथिंग आहेत.
कारण काय
काहीतरी म्हणजे दुसरं काम झालं ना का असं वाटतं हां आज आजची दुपारचा अगोदरचा दिवस माझा चांगला गेला, म्हणजे काहीतरी काम झालं तितक्या दिवसात तर बरं वाटतं. मग आहे ना दुसरी पटकन आपली दुपारची कामं पण आवरून लगेच मग आपण संध्याकाळी पण हे काम करायला घेतो, उत्सुकताच मिळते म्हणजे ती हां आज दिवस आज माझा दिवस चांगला आहे, आज दुसरी कामं पण माझ्याकडून होतात असा वाटतं. आणि मग बरं वाटतं त्यातल्या त्यात. जर नाहीच काम झालं ना मग सगळी चिडचिड चिडचिडच होते, प्रत्येक घरातील कामं तर आपली होतातच काही झालं तरी, पण हे काम झालं की मग बरं वाटतं. तर बघा हा आहे पूर्ण ब्लाऊजाचा फायनल लुक. अशी लेस त्यांनी दिलेली कस्टमरला हीच लेस हवी होती आणि सेम चारही ब्लाऊज आहेत ना त्यांना सेम बॅकनेक, हाच बॅकनेक आणि पूर्ण सिम्पल ब्लाऊज. साडी तर एकदम सिम्पल आहे, ब्लाऊजला आहे ना अशी लेस म्हणजे हीच लेस आणि असा गला हवा होता त्यांना, मग काय लगेच शिवून घेतला मी.
पण त्यांना हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा मध्ये.
मध्ये
कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आहे.
आहे
नवरात्रीमधील पहिलाच दिवस आणि मी सर्व कामं वगैरे माझी आवरून झाली. दोन्ही मुलं शाळेत पण गेली त्यांचं त्यांचं आवरून, आणि आता मी चालले माझं सर्व कामं आवरून कुलदैवत आमचे जिथे कुलदैवत असतात ना तिथं पाया पडण्यासाठी आरतीसाठी जायचे आहे आता मला. तर तिथेच मी चला तुम्हाला पण म्हणजे माझ्याकडून काय शूट होईल तितकं तितकं मी तुमच्यासोबत शेअर करेन.
आणि तर बघा माईकचा आवाज आला ना लगेचच मी गे निघालेली घरून आणि मग तिथं आरती चालू झालेली नेमकीच कंप्लीट म्हणजे मी तिथे गेली ना तेव्हाच आरती चालू झालेली. लगेचच आरती वगैरे करून घेतली आणि मस्त दर्शन पण झालं आणि संपूर्ण पाटील फॅमिली आमची सर्व जमलेली इथं. माझ्याच्याने म्हणजे इतक्या माणसांच्या शूट होणं माझ्याच्याने शक्य नव्हतं. होते माझे दीर तिथे म्हणजे चुलत, त्यांना शूट करायला सांगितलं, तुम्हाला जमेल तितकं म्हटलं तुम्ही शूट करा. तर त्यांनी अशा प्रकारे दरवाजातूनच थोडीशी अशी व्हिडिओ घेतली.
सो म्हटलं
म्हटलं इतके असले तरी ठीक आहे, कारण आहे ना माझ्याच्याने इतकी पण झाली नसते आणि तुमच्यासोबत मला शेअर पण करता आली नसते ही क्लिप.
तर आज
आजच्या व्हिडिओमध्ये मी यापेक्षा जास्त काही तुमच्यासोबत शेअर करू नाही शकले.
तरी
तुम्हाला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.